आज लोकांमध्ये अशी चर्चा आहे, जनतेमध्ये भ्रम पसरलेला आहे की बारामती नगर परिषदेला 26 जानेवारी निमित्त विद्युत रोषणाई केलेली आहे, ती चांगली आहे. मात्र भारतीय संविधानानुसार 26 जानेवारी ही साजरी केली जाते. संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचा बाप, यांनी संविधान लिहिलेलं आहे. मात्र काही जातीवादी अधिकाऱ्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला रोषणाई केलेली नाही. अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप यांना काही अधिकारी एकाच जातीचे समजतात का काय, अशीही चर्चा या महाराष्ट्रामध्ये आणि या बारामतीमध्ये चालू आहे. तर विद्युत रोषणाई करा, अन्यथा याचे कायदेशीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. व बाबासाहेब हे तुम्हाला फक्त 14 एप्रिल व 6 डिसेंबरलाच काही अधिकाऱ्यांना दिसतात का काय? फक्त तुम्ही इथं पाया पडायला येता का काय 14 एप्रिलला आणि 6 डिसेंबरला? इतर वेळी तुम्हाला बाबासाहेब दिसत नाही का? अन्याय झाल्यावर सुद्धा तुम्हाला बाबासाहेब दिसतात, त्यावेळेस तुम्हाला तुमची जात आठवत नाही. वैर जातीवादी अधिकाऱ्यांनो.